पाऊस सुरू, आभाळ आलंय सगळं. इकडे बघा का, पाऊसच पाऊस. ते काय आहे असं त्याला काय, याला काय म्हणजे त्याची पट्टी आली ती त्याला. आता काय मला काही बोलायचं, पण आता काय नाही बोलत मी. अगोदर लिंबूच्या आळ्याच्या बाहेर निघतो. इकडं असं लिंबूचं आळ आहे, इकडं झोपलो होतो आणि तसंच मी ही उन्हाच्या कारात लिंबूच्या झाडाखाली बसलो होतो. I I I, काटे मोडतात. लिंबुनीचं झाड मोठं लट आहे आणि मस्तपैकी तिथं झोपलो होतो. तर असं वातावरण झालं एकदम आणि त्याच झाडाखाली असं झोपलो होतो की 2 तास झाले मी झाडाखाली झोपलेलो. त्याचं कारण बी सांगणार आहे. पाठीमागं बघा, आत्ता वाजल्यात 3, दुपारच्या 3, पण अजिबात ऊन नाही. आता आलंय आभाळ, तर आभाळ आल्यामुळं ऊन अजिबात नाही. इकडं बी पाठीमागं आभाळाची आणि ही आपली सगळी लिंबुनी, तर म्हणजे लिंबुनी आणि हेच मोठ्या लिंबुनीच्या झाडाखाली आराम करत होतो मी, कारण काम बी करायचं होतं इथं थोडं तालीचं. तर आता 3 वाजल्यामुळं आता कामाला लागतो, थोडी माती बीती काहीतरी करतो काम. आता ऊन बी उतारलंय, ऊन उतारलंय म्हणजे आभाळ आलंय, 3 वाजल्यात, त्याच्यामुळे ऊन नाही तोवर काम करून घेतो उन्हाच्या अगोदर, शिराळा पडायच्या अगोदर. त्याचं कारण असं झालं की सकाळ धरून ट्रॅक्टरवाला येतो येतो मला लेवल करायला. इकडं आपलं रान पडलंय सगळं, लेवल करायचं राहिलंय तिथं. पहिल्या हिडूमध्ये म्हणलंय तर ही महत्त्वाचं आहे. लेवल केली म्हणजे आपलं पावसाचे दिवस बी जवळजवळ यायला लागलेत. आत्ता बी वर आभाळ गरजत आहे, गाड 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 आवाज येत असेल. तर इकडं सगळं आभाळ आलंय आणि त्याच्यामुळंच की लवकरात लवकर मला लेवल करायची आणि माती टाकायची. पाऊस जर पडला तर मग काय आहे, पुढं चालून माती आणायला टिप्पर वगैरे यायचे नाही, त्याची गडबड चालू आहे माझी. आणि दिवसभर त्याच्यामुळं थांबलो की ट्रॅक्टर येईन, लेवल करीन आणि मग माती टाकता येईन. तर चालली अशी थोडी थोडी गडबड. तर त्याच्यात असं व्हायला लागलं की तो ट्रॅक्टरवाला काय सकाळी मला मी येतो 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता आणि अजून नाही आला. आता काय करावं त्याला, त्याला काय म्हणावं. आता एवढं मोठं रान पडलंय सगळं, सगळं उकरून ठेवलंय, नांगरलेलं उकरून ठेवलंय. आणि मग आज त्याच्यामुळं म्हणलं थांबलो, तो टाईम आला ना. आता काय बोलू त्याला तरी, आता काय म्हणावं. दुसऱ्याचे ट्रॅक्टर वगैरे असले ना तर आपल्याला काहीच बोलता येत नाही, नाही का. आपलं घरचं असलं तर काय वाटत नाही, पण आता दुसऱ्याचं म्हणलं जेव्हा तो येईल त्यावेळेस येईल असंही. पण त्याला आता अजून एकदा फोन करतो, उद्याच्याला तरी नको ही करू आणि करून घेतो. आता झाली सुट्टी, आज मोकार सुट्टी पडली माझी काम. पण चला आता सुट्टी नाही म्हणतात, घरचं आहेत अजून काम, ते करता येईल. पण जे दुकान बंद राहते माझं, ही इकडं लक्ष द्यायचं म्हणल्यावर म्हणूनच थोडीशी तळतळ वाटती. अशी थोडी थोडी गॅप आहे ना पुढं लिंबुनीच्या झाडापाशी, तर तिथं माती टाकायची. इथं पण लिंबुनीच्या खाली माती नाही गेली, तिथं पण माती टाकायची. पाणी खोरं टिप्पर सगळं आणलं होतं आपलं, ते काय खोरं आणि टप टिप्परच आलं तोंडाला. तर चाललं असं नियोजन, अशी ताल टाकली आहे, तर ती बघावं लागेल कुठं कुठं राहिले. असं असं जिथं माती नाही तिथं थोडी थोडी माती टाकून घेतो. तर लिंबुनी पैसे असं करतो काम काहीतरी.
आता झाला पाऊस सुरू, आभाळ आलंय सगळं. इकडे बघा कसा पाऊस आहे, पाऊस पाऊस पाऊस, मस्तपैकी पाऊस सुरू झाला. इकडे वारं, दुकान उघडायचे आता होतो रानात, रानात पाऊस आल्यामुळे आलो घरी. घरी घर उघडाय का, पाऊसच पाऊस. पाऊस सुरू झालाय, वर आभाळ, इकडे आभाळ. बघा आमच्या तर आष्टी तालुक्यात पाऊस सुरू झाला इकडे मस्तपैकी असा. ओलं तर केलंय बरं, उन्हाळ्यात पाऊस सुरू झालाय. तर आता मी आहे दुकानात, आवाज येतो का नाही तुम्हाला काय माहीत. आता बघा कसं मस्त असं वातावरण झालं, एकदम फ्रेश मध्ये. आता तुम्हाला दाखवतो एकदम भारी वातावरण. ते काय आहे असं, त्याला काय याला काय म्हणतात, अशी पट्टी आली ती, त्याला काहीतरी म्हणतात, मला काय आता येईना नाव ते, धनुष्यबाण काहीतरी काहीतरी म्हणतात. असं मस्तपैकी झालंय. आणि समोर बघा कसं वातावरण आहे, एकदम ऊन बिन पडले, पाऊस झाला, थोडंसं गार हवा सुटली, आभाळ आलंय आणि असं धनुष्यबाण पडला, किती सुंदर असं वातावरण. जायचं होतं रानात, पण आता पार 5 वाजून गेल्यात, आता दुकानच बघावं लागणार, आता गिरायकी येईल. रानात थोडं काम केलं असतं अजून बाकी होतं, आता जाऊन द्या, बघू नंतर करू. आता केलंय दुकान बंद किराणा आत्तापर्यंत. आता वाजल्या सकाळच्या जवळपास 9 9:30 वाजत आल्यात आणि आता जायचं रानात. आता जायचं होतं आष्टीला, पण काय कामच आवरणा, दुसरीच कामं निघालीत. बघतो काय काम आहे ती तुम्हाला मी दाखवतो. तर आलोय आता रानात. रानात आल्याबरोबर काही लिंबुनीचं झाड आहे, खालच्या फांट्या हाणायच्यात, इथल्या हाणल्यात बघा ह्याच्या तरी. हा काय करायचं? हां या बांधामुळे खालच्या काटायच्यात, खाली माती लावायची, वर राहीन लिंबुनी. लय उद्या का तिथे फांट्या उडला, चल बरं पटकन. अरे मग आम्हाला नाही का टोचायची, हळूहळू वाढायचे बारकाल्या बारकाल्या मोठाले. निबार निबार हातात काटे घुसत नाहीत का? चला सगळे कोण सगळे आवरा बरं काम. हे आमच्या लिंबुनीच्या काटल्यात, अजून लिंबुन्या काही काटायच्या राहिल्यात बाकी, घेतो उरकून टपा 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 टपा. अजून ती एक झाड काटायचे तिथलं, त्यानंतर हे लिंबुन्या काटल्यात ते घेऊन जातो साईडला टाकीतो. चला आता हे एक एक लिंबुनीच्या फांट्या न्यायच्या, साईडला टाकायच्या, ती पण दाखवतो मी. हे भरपूर असं, कारण काय ह्या तालीला जी लिंबुन्या होत्या ना ते तालच घालतेत नव्हते, अशी लगेच फट पडायची. आता एवढी माती टाकायची पलीकडून पुन्हा अजून ट्रॅक्टरने, त्याच्यामुळे चाललंय काटायचं. नेतो आता एक एक फांटी लिंबुनीच्या. अण्णा हे लिंब तोडून घ्या, नाही तर मग मी सगळं नेऊन टाकतो एक संग. हा ऊन तर लय पडलंय. कल्याणी तोडले की लिंब सगळे तो? मला फांट्या न्यायला. ही तोडली ना मागची ही फांटी सगळ्या तोडल्या तू ह्या याची. बरोबर ती मोठी दिसते तिकडं पलीकडं. आता बघा कल्याणी तोडते लिंब, मी चाललोय घेऊन काट्या. तर हे काय करायचं, पार घराच्या पुढं लांब नेऊन टाकावं लागतं, कारण तिथं काय लेवल करायची मोकळ्या जागेत. पलीकडे लिंबूचे झाडे चेतायला यायचं नाही, पुन्हा वाळल्यावर काटे पडते, चेतावं लागून.
ताली आल्यावर आता रेटायला जरा जडच चाललंय. मोठी ताली ना. आलो आता फार घराकडे घेऊन हळू हळू हळू.
दारात थोडी ठेवले.
काट्या होत्यात.
का हे का ते बाहेर काय पुलावलं कोणतरी लावत दारात.
चला, आमच्या वहिनी म्हणतात काट्याला इकडं आणू नका दारात, तिकडेच रानात चितून द्यायच्या. आता रानात कुठं चितून द्यावा? लेवल करायची सगळीकडं. कुणाच्या रानात नेऊ काट्या टाका आणि कुणीच येतावा? सगळ्या दारातून ओढाओढी चालू आहे. रोडच्या खाली टाकून देतो मग निवांत चितीत आहे. पार तिकडे काट्या टाकल्यात नेऊन लांब, इथं काट्या टाकल्यात तिकडं, असंच इथं काही टाकल्या आपल्या झाडापाशी. आणि इकडं जायचं रानात. आता आपण पटकन दाखवतो रानात जायला. असं ओढीत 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 न्यावं लागत आहे. तर हे रोड सगळा काट्याचा आहे, काट्या काढल्या तर सगळ्या काट्या टाकून ठेवत्या कल्याणी. त्या काट्या लोटल्या तिकडं आमच्या, नाही तर काय सगळे काटेच टोचत आयो. कल्याणी झाले का? कोणचं नेऊ अजून? इकडे ना इकडे झाल्या जवळपास थोड्याफार राहिल्यात, पण ही फंट्या राहिली अजून. इथं तोडलं, इकडं आपले वांगे अजून इकडं लेवल करायची राहिली. बघा लय काम आहे अजून, अजून पुढं बी तोडायचं राहिली आहेत. तर हे लिंबुनीच्या फांट्या काय नव्हत्या तोडायच्या, पण पण बांधायला नटत होत्या म्हणून ह्या तोडायच्यात फक्त, बांधा बांधाच्या बांध टाकायची म्हणून. इकडं मग बाकीच्या नाही काटायच्या, तिकडं पलीकडे बी नाही काटायच्या. आता काय केलं, इथं घेतली फंटी, चाललो आता पुन्हा तिकडे तेवढ्याच लांब. इकडे चालेत लिंब तोडायच्या, फांट्या तोडायचं काम. चला चालू आहे एक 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 काठी. आज काय, आज भरपूर काम आहे अजून. लेवलवाला ट्रॅक्टर आला ना ते पण काम करावं लागेल. म्हणलं चला आज आहे ना काही काम नाही, आज पूर्ण आपला हिडीवर दाखवू म्हणलं काय काम करतो ते. खेपा ओढून ओढून उन्हा तानाचं ऊन पडलंय बेकार, तहान लागले, आता पाणी प्यावं लागेल. पाणी पिऊन घेतो एकदा. पार 11 वाजल्या, आता काय आष्टीला जाणार, काय उद्योग बघणार. आता काय करतो, ट्रॅक्टरवाला एखाद तासात बघतो भेटतोय का, त्याच्याकडे जातो, त्याकडे जाऊन चक्कर हाणतो. आजवर एवढ्या काट्या उचलतो एखाद तास आणि मग जातो. काय नाही, आता काय करतो, घेतो उरकून काटेच टाकून घेतो, मग जातो ट्रॅक्टरवाल्याकडं. जर 1-1.5 तासात त्याचं तिथलं काम झालं असलं ना घेऊनच येतो, घेऊन आल्याशिवाय पर्याय नाही, काम कॅन्सल. तुम्हाला नाही आवडत एकट्याला गुत्तेली का? मी कुठं जाणार आहे? काटे सगळी सारखं मी गुढी दुसरा सोडा.
माझ्या हातावर धर.
निघले का आता?
आता मस्त झालं. त्याच्यावर खोरं आता इकून खोरं चला आणि इकून खोरं.
ठीक आहे, बरं आहे ना. चल ती फांटी काटा एक, त्याची एक थोडी बारकी खालची जरा दिसायला क्लिअर दिसेल.
इथं आता इथं इथं होतं इथं तसंच पडलं असतं.
हा हा हा.
तर तर मस्त वाटते, पण आता काय करावं, झाडाच्या फांट्या कट होत्यात, लिंब बी वायाला जाते, पण आता पुन्हा बी त्रास.
वायाला काय जाते नंतर?
ओढू का?
काटा मोडू.
हा, काटा बारकी खाली खाली आली ती काटा, नाहीतरी खाली घुसता यायचं नाही त्याच्या.
आणि ही माती खाली जाणार आहे.
हा, काटा काटा पार खाली टिकली जमिनीला.
मग
पुन्हा लिंब बी काढायला त्रास होईल.
आणि पुन्हा ती खाली तोंडी केक होणार म्हणे गावात सुद्धा खा, त्यातलं गावात सुद्धा खात नाही.
हा हा हा, ही बी चांगली काटली रांधामध्ये. कुत्रे आहे बा, कुत्र्याचीच आराम आहे. कुत्रे मात्र फार आराम करतात मस्त, वर टंगडं करू करू आरामशीर चाललंय त्यांची मज्जा. बस बस, नाही हानीत बस. पाणी बी नाही आज पियाला, बोरचे पाईप काढून ठेवलेत. ताण लागली आज, बोरचे पाईप काढल्यामुळे पाणी नाही राहणार. घरी जाऊन पाणी आणावं लागेल. लय ऊन पडलंय लय. मागं जांभळीच्या सावलीला जायचं म्हणलं झालं आता काटून काट्या ओढावं लागते ना. कुठेतरी एका जागा ढिगारात घालावं लागणार अण्णा. सकाळ धरून चाललंय काटा काटी, सगळा दिवस गेला, पण आता फार चिकार ऊन पडलंय. पाणी आणायची का जायची खालीच आता? चला एक एक फांटी तरी घेऊन जाऊ खाली. ऊन पडलंय चिकार.
अरे इकडे पिकतंय.